उदगीर येथे नामविस्तार दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दिनांक चौदा जानेवारी रोजी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी उदगीर तालुक्यातील आंबेडकर प्रेमी नागरिक उपस्थित होते. मराठवाडा विद्यापीठास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यात यावे यासाठी अनेक पिढ्या रस्त्यावर उतरून त्यांनी आंदोलन केले. अनेक जण शहीद झाले. या थोर भीमसैनिकांना अभिवादन करण्यासाठी व नामविस्तार दिन साजरा करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबासाहेब सूर्यवंशी, गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर, विद्यासागर डोरनाळीकर, सतीश पाटील मानकीकर, पंकज कालनी, ज्ञानेश्वर बिरादार, अंकुश ताटमपल्ले, बालाजी गायकवाड, शिवनीवाले मामा, शक्ती बलांडे, यशवंत गायकवाड, सचिन गायकवाड, बाबासाहेब कांबळे, सुनील पोकळे, सोनू जाटव, सुभाष जाटव, राजेश जाटव, धर्मदास जाटव, हरीश जाटव, हरेश जाटव, मनीष जाटव व आदींची उपस्थिती होती.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.